दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधात बदलापूरकर संतप्त, पालकांचा रास्ता रोको, आरोपीला फाशी देण्याची मागणी. चिमुरड्यांवरील अत्याचार प्रकरणी संस्था चालकांकडून कठोर कारवाईचे आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दिले आदेश. विविध मागण्यांसाठी वीज कर्मचारी आक्रमक. पुण्यामध्ये मंत्री चंद्रकांत पाटलांच्या घरासमोर आंदोलन. पूजा खेडकरच्या अडचणी आणखी वाढणार, दिल्ली पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग करणार तपास. Pune पॉर्शे अपघात प्रकरण मंगळवारी निकाल. विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार की कोठडी याकडे लक्ष. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी उपोषण, व्यापाऱ्यांचा पाठिंबा. माणगाव बाजारपेठ कडकडीत बंद. मुंबईमध्ये काँग्रेसची खलबतं, खरगे, चेन्नीथला, पवार, उद्धव राहणार उपस्थित. मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा. विधानसभेसाठी मनसेची रणनीती. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा. बुलढाण्यातील पिंपळगाव परिसरात जोरदार पाऊस, अनेक घरांमध्ये शिरलं पाणी, शेतींचं अतोनात नुकसान.